नमस्कार. गैरसमज vs समज तीस दिवस सिरीज, दिवस नववा, गैरसमज नववा. बारीक लोकांनी व्यायाम करू नये. अरे, तू तर बारीक आहेस, तुला काय गरज आहे व्यायामाची? फक्त जाड लोकांनीच करायचा असतो ना व्यायाम. म्हणजे काय, फिटनेस म्हणजे फक्त वजन कमी करण्यासाठी असतो? सत्य काय आहे? व्यायाम फक्त फॅट लॉससाठी नाही, तो आहे एकूण आरोग्यासाठी, फिटनेससाठी. बारीक असणं म्हणजे फिट असणं नाही. मसल्स कमजोर असू शकतात, हाडं ठिसूळ असू शकतात, स्टॅमिना, इम्युनिटी कमी असू शकते. मग सायन्स काय सांगतं? स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्याने मसल टिकतात, कार्डिओ केल्याने हृदय मजबूत होतं, योगाने मन शांत राहतं. हे सगळं बारीक माणसांनाही तितकंच लागू आहे ना? मग बारीक आहात, छान, पण फिट आहात का हे महत्वाचं. तर हे नक्की चेक करा. अ, उद्या भेटू नवीन गैरसमज दूर करण्यासाठी. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त जगा डॉक्टर स्वाती सोबत. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. धन्यवाद.